या बाप्पाला आता निरोप दिला जाईल.
अरे त्याच्या मागे सारखं थोडं.
विशेष या बाप्पासाठी तयार करण्यात आलेल्या या कृत्रिम हौदांमध्ये त्याचं विसर्जन दरवर्षीप्रमाणे केलं जाईल. तर पुण्याचं ग्रामदैवत असणारा हा मानाचा पहिला गणपती आपण पाहतो आहोत. कसबा गणपतीचं विसर्जन आता अगदी काही क्षणांवरती येऊन ठेपलेलं आहे. 10 दिवसांचा पाहुणचार घेतल्याच्या नंतर आज गणपती बाप्पा आपल्या गावी निघालेले आहेत. खरं तर एकीकडे या ज्या मिरवणुकांमधला आनंद आपण बघतोय, दुसरीकडे या गणपती बाप्पाची आराधना केल्याच्या नंतर आज या बाप्पाला निरोप देताना अनेकांचे डोळे सुद्धा पाणावलेले आहेत. त्यामुळे हीच ऊर्जा, हेच चैतन्य मागे सोडून गणपती बाप्पांनी पुढच्या प्रवासाला निघावं आणि पुन्हा लवकर पुढच्या वर्षी यावं, हीच मागणी गणपती बाप्पांच्या चरणी केली जाते. सध्या पुण्यामधली ही दृश्य आपण बघतोय. कसबा गणपती बाप्पाचं विसर्जन थेट लाईव्ह आपण ABP माझावरती पाहतो आहोत.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
तर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत ह्या मंडळाचे सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आता गणपती बाप्पाचं विसर्जन करता आहेत.
गणपती बाप्पा.
पुण्याचा मानाचा पहिला गणपती kasba ganpati आणि या बाप्पाचं विसर्जन आता झालेलं आहे.
दादा नाही काका, कसं ते घरच्यांना टीव्ही बघायला सांगा ना.
तर पारंपरिक पद्धतीनं या गणपती बाप्पाचं विसर्जन या त्याच्यासाठी खास तयार करण्यात आलेल्या कृत्रिम हौदांमध्ये केलं जात आहे. एकीकडे या गणपती बाप्पाचं विसर्जन होत असताना दुसरीकडे अगदी काही क्षणांमध्ये दगडूशेठचा बाप्पा सुद्धा मार्गस्थ होतोय. या दृश्यांचा बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.